यशस्वी व्यावसायिक बनण्यासाठी ध्येय जिद्द चिकाटी आवश्यक श्री षटस्थल वळसंगवाडा यांच्या फंटूश वॉटर पार्कचे मोठ्या थाटात शुभारंभ यशस्वी उद्योजक बनण्यासाठी ध्येय जिद्द चिकाटी आवश्यक आहे कष्ट करा ध्येय ठेवा यशस्वी उद्योजक व्हा उद्योग कितीही छोटा किंवा मोठा असला तरी त्याचा लाज न बाळगता पुढे जाता आला पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनील बाबा नगरे हे आहेत व्यवसायात क्वालिटी आणि कमिटमेंट असणे गरजेचे आहे सुनील यांनी नाव देश पातळीवर पोहोचवण्याचे काम केले आहे शेकडो बेरोजगार युवकांना हॉटेल व्यवसायाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून दिला असं आशीर्वाचन वळसंगवाडा येथील फंटूष वॉटर पार्कचा शुभारंभ प्रसंगी अफजलपूर मठाचे श्री षटस्थलभ्रमी विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजींनी केलं दरम्यान सोलापूर अक्कलकोट रोडवरील वळसंग टोल नाका परिसरात वाडा यांनी सोलापूरकरांसाठी मनोरंजनाचे उत्कृष्ट माध्यम म्हणून वॉटर पार्कची निर्मिती केली असून याचे उद्घाटन सोमवारी सायंकाळी पार पडला यावेळी अफजलपूर मठाचे मठाधिपती श्री विश्वराध्य मळेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभहस्ते फित कापून कोण शिला अनावरण करून दीप प्रज्वलनाने करण्यात आले यावेळी माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे युवा नेते रमेश पाटील शॉवर अँड टॉवरचे संचालक विश्वराज चाकोते युवा उद्योजक यश डोंगरे फळसांगचे सरपंच जगदीश अंटद माजी सरपंच श्रीशल दुदगी फळसांग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सन्नगले आर्किटेक्चर संतोष भंडारे मल्लीनाथ बाबा नगरे वेदमूर्ती पंडित हिरेमठ आदींची प्रमुख उपस्थिती होती यावेळी महास्वामीजींची पादपूजा सुनील बाबा नगरे अनी, सौ अनुपमा बाबा नगरे यांनी केले उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ स्मृतिचिन्ह देऊन बाबानगरे परिवाराच्या वतीने करण्यात आला यावेळी बोलताना माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे म्हणाले ज्या क्षेत्राची आवड आहे ज्या क्षेत्रामध्ये माहिती आहे त्या क्षेत्रात तुम्ही गेलात तर हमकास यशस्वी सुनील बावनगरे यांनी वळसंग वाड्याचे नाव आज देशभर पोचवलं आहे उच्च शिक्षित असून देखील हॉटेल व्यवसायामध्ये दे आज ते यशस्वी झाले आता फंटूश वॉटर पार्कच्या माध्यमातून लोकांना मनोरंजनाचा थरार अनुभवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे कार्यास आमच्या शुभेच्छा असल्याचेही ते म्हणाले या वॉटर पार्कमध्ये रेन डान्स स्लाईड्स बुल राईड्स बाईक राईड्स यासह अनेक मनोरंजनात्मक सोयीसुविधांनी हे वॉटर पार्क असल्याचे यावेळी सुनील बाबानगरे म्हणाले यावेळी बाबानगरे परिवारांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अनेक मान्यवर ग्राहकांनी उपस्थिती लावून शुभेच्छांचा वर्षाव केला मोठ्या थाटात फंटूश वॉटर पार्कचे उद्घाटन पार पडला या सोहळ्यास वळसंग पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रेवण सिद्ध पॅटी यांनी केले तर सूत्रसंचालन व्हायला पाहिजे असं एक सुक्षेत्र आपण निर्माण केलं त्यांची सोयी आपण निर्माण केलं त्यांना ते आनंददायक आल्हाददायक ते वाटणारच आहे आणि आपलंही लोकांना काम मिळणार आहे आता सांगितले त्यांनी शंभर दीडशे कुटुंब जगवतात ते उद्योग सुरू केलं ना एक उद्योग म्हणून बघायचं आपण आणि सर्व सहकार्यांवर प्रेमाने राहून त्यांनी एक आत्मीयता वाटते त्यांना कि बाय मला काय आम्ही नोकर आहे असं नाही आपण सगळ्यांनी म्हणून के एक केलेलं आहे एक सहकारच्या भावनेने ते त्यांच्या सगळ्या लोकांबरोबर वागतात राहतात त्यामुळे निश्चितपणे ते चांगलं सहकार देत आहेत म्हणतात ना आप बला तो जग बला आपण स्वतः चांगला असतं की जग चांगलाच असतं आपल्यासाठी ह्या न्यायाने ते वागात आलेले आहेत निश्चितपणे त्यांना मी ह्या प्रसंगी मनपूर्वक शुभेच्छा देतो महाराजांचा आशीर्वाद तर हायच आहे हे शुभेच्छा देऊन आता जे वळसंगवाडाचं प्रस्त वाढलेलं आहे ह्याच्यापेक्षा जास्त आज महाराष्ट्रात तुमचं नाव होत आहे उद्या देशभरात तुमचं नाव हो असंच तुमचं उत्तर उत्तर प्रगती होत जाऊ एवढेच या प्रसंगी शुभेच्छा व्यक्त करून आपण आम्हाला बोलवलं आमचं स्वागत सन्मान केलं हा प्रारंभ मानव संदर्भ नाणे बदल वळसंग वळसंगवाडाला ಉದ್ಘಾಟನೆ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಕೂಡ ನಾನೇ ಬಂದಿನಿ ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಒಂದು ಸ್ವಿಮ್ಮಿಂಗ್ ಪೂಲ್ ಅದ ಉದ್ಘಾಟನೆ ಕೂಡ ನಾನು ಬಂದೀನಿ ಯಾಕೆ ಬಂದೀನಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅವರು ಎಂಥ ಅವರ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಎಂತ ಅಂತಂದ್ರೆ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಅವರ ತಂದೆಯವರಾಗಿರುವಂತ ಬಸಣ್ಣ ಭಾವನೆಗವರು ಅವರ ತಾಯಿಯವರು ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಅವರ ಉದರದಲ್ಲಿ ಹುಟ್ಟಿರುವಂಥ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನಗರವ್ರು ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ನಿಜವಾದ ಒಳಸಂಗ್ ಸುಪುತ್ರ ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸುನೀಲ ಬಾಬಾ ನಗರ ನೋಡ್ರಿ ಒಬ್ಬರಿಂದ ತೇರಿ ಪಾವನ ಒಬ್ಬರಿಂದ ಊರು ಪಾವನ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಅವ್ರ ಎಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ಒಳಸಂಗ್ ವಾರ್ ಒಳಸಂಗ್ ಊರ ಎರಡರಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧ ಒಂದು ಈ ಒಂದು ಊರಿನ ಊರಿನ ಸಲುವಾಗಿ ದೇಶ ಸಲುವಾಗಿ ಪ್ರಾಣ ಕೊಟ್ಟಿರುವಂತ ನಮ್ಮ ಹುತಾತ್ಮರಾಗಿರುವಂತಹ ಮಲ್ಲಪ್ಪ ದನ್ಶೆಟ್ಟಿ ಅವರಿಂದ ಒಂದು ಹೆಸರಿದೆ ಎರಡನೇ ಹೆಸರು ಯಾರಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಒಳಸಂಗವಾಡ ಮಾಲೀಕರದಿಂದ ಇವತ್ತು ದಿವ್ಸ ಒಳಸಂಗ ಊರ ಹೆಸರಾಗಿದೆ ಇವತ್ತು ದಿವಸ ದಿವ್ಸ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದೊಳಗ ಎಲ್ಲಿ ಮೂಲೆ ಮೂಲೆಯೂ ಕೂಡ ಕೂಡ ಒಳಸಂಗ್ವಾಡ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಒಳಸಂಗ್ವಾಡ ಯಾವ ಊರಾಗದ ಒಳಸಂಗ ಊರಾಗ ಒಳಸಂಗವಾಡ ಒಳಸಂಗವಾಡದಿಂದ ನಮ್ ಒಳಸಂಗ ಊರು ಫೇಮಸ್ ಆಗ್ಯದ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಹುಟ್ಟರು ಇಂಥ ಮಕ್ಕಳು ಹುಡ್ಬೇಕು ಇಂಥ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಬೇಕು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಸಮಾಜ ಸಲುವಾಗಿ ದೇಶ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಊರಿನ ಸಲುವಾಗಿ ಇಂತ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡುವಂತ ಮಕ್ಕಳು ಹುಟ್ಟಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ದೇಶ ಉದ್ದಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಮಾತನ್ನ ಈ ತಿಳಿಸಿ ನೆನಪಿಟ್ಟುಕೊಳ್ರಿ ಒಂದು ಕೊನೆಯದಾಗಿ ಒಂದು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಾ ಇದೀನಿ ಒಂದು ಗಿಡದೊಳಗ ನೂರು ಕಾಗೆಗಳು ಕುಂತವನ್ ತಿಳ್ಕೊಡ್ರಿ ಆ ನೂರು ಕಾಗೆಗಳನ್ನ ಹೊಡೆದು ಎಬ್ಬಿಸಬೇಕಾದ್ರೆ ನೂರು ಕಲ್ಲು ಹೊಡಿಬೇಕಾಗಿಲ್ಲ ಒಂದು ಕಲ್ಲು ಹೊಡೀರಿ ನೂರು ಕಾಗೆಗಳು ಹಾರು ಹೋಗ್ತವ ಹಂಗ ಜೀವನದೊಳಗ ಅದು ಮಾಡ್ತೀನಿ ಇದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾವ್ದು ವಿಚಾರ ಮಾಡಬೇಡ್ರಿ ಏನ್ ಮಾಡ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಕೆಲಸವನ್ನ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಒಳ್ಳೆ ಭಾವನಿಂದ ಒಳ್ಳೆ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಒಳ್ಳೆ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಇಂದ ತಂದೆ ತಾಯಿ ಆಶೀರ್ವಾದ ಇಟ್ಕೊಂಡು ಮಾಡ್ರಿ ನೀವೇ ಜೀವನದೊಳಗೆ ಯಾವತ್ತು ತೊಗೊಂಡು ಉದ್ಧಾರ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯದ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ನಮ್ಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾನೆಗರು ಅವರ ತಂದೆ ತಾಯಿಯಿಂದ ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಿರುವಂತ ದಾರಿಯೊಳಗ ಅವ್ರ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದಿರು ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಿರೋ ಅರಿ ಒಳಗೆ ಅವ್ರು ಹೋಗ್ಯಾರ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಅವ್ರು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯವ್ರು ಇದಾರೆ ಮರಟ ಏನೋ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ ಸದಾ ಹಿಂದೆ ಹೇಳ್ತಾರ ಸಾದಾ ಸಬ್ಸಿಡ್ ಜಾದ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ ಹಂಗ ಸುನಿಲ್ ನೋಡಿದ್ರ ಬಾಳ ಎಷ್ಟು ಸರಳ ಆತನಸ್ತದ ಆದ್ರ ನಿಜವಾಗಿ ಕೂಡ ಇಷ್ಟು ಎಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಒಳಸಂಗ್ ವಾಡದ ಮಾಲೀಕರಿದ್ರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಮರೆತಿಲ್ಲ ಅವ್ರು ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ ತಮ್ಮ ಯಾವ ರೀತಿ ಇದ್ರಾಗ ಹುಟ್ಟಾರ ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಾರ ಅದು ಕೂಡ ಯಾರನ್ನು ಬಿಟ್ಟಿಲ್ಲ ಗುರುಗಳನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ ಊರಿನ ಜನರ ನೆನಪಾರಿಲ್ಲ ಹಿಂದ ಕಲ್ತ ಗೆಳೆಯರನ್ನ ನೆನಪಾರಿಲ್ಲ ಎಲ್ಲರನ್ನ ಪ್ರೀತಿ ಮಾಡುವಂತ ವ್ಯಕ್ತಿ ಇವರೊಳಗೆ ಅಂದ್ರೆ ಸುನೀಲ್ ಬಾಬಾ ನಗರ ಸುನೀಲ್ ಬಾಬಾ ನಗರ ತಂದ್ರು ಕೂಡ ತಪ್ಪಾಗುದಿಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಇನ್ನೂ ಕೂಡ ಅನೇಕ ಕನಸುಗಳು ಇದಾವೆ ಅವೆಲ್ಲ ಕನಸುಗಳು ನೆರವೇರ್ಲಿ ಅಂತ ನಾನು ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡುತ್ತಾ ಅವರ ಜೊತೆ ನಮ್ಮ ಅಕ್ಕವರಾಗಿರುವಂತ ನಮ್ಮ ಅನುಪಮ ಸುನಿಲ್ ಬಾಬಾ ನಗರ ಕೂಡ ಬಹಳಷ್ಟು ಅವರು ಹೆಗಲು ಹೆಗಲು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತಂದ್ರೆ ಇವತ್ತಿಂದಷ್ಟು ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕ ಈ ಒಳಸಂಗವಾಡ ಹೋಗಿದಂಬ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭ ಉದ್ದೇಶಿಸಿ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗ್ಲಿ ನಾನು ಬಹಳ ಮಾತಾಡೋದು ಏನಾಗ್ತಂದ್ರೆ